नमस्कार मंडळी, मी ललिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे रक्षाबंधन आणि आज काय झालं, दिवसभर तशी मला सुट्टीच होती रक्षाबंधनची, पण त्यामुळे आज दिवसभर काही शॉपिंग वगैरे करायची होती, त्यामुळे मी बाहेर दिवसभर काही शॉपिंग वगैरे करून घेतला आणि मग नंतर संध्याकाळी मला जायचं होतं माझ्या नंदेसाठी गिफ्ट घेण्यासाठी आणि म्हणून मी बाहेर निघाले होते. आणि म्हटलं दिवसभर घरातल्या स्वयंपाक आणि कामं वगैरे होते, सुट्टी असल्यामुळे थोडंसं घरातलंही काम करून घेतलं. आणि आज रक्षाबंधनचा दिवस आहे, पण माझा भाऊ तसा गावाकडे असतो आणि मी पुण्यात राहते, तर मी थोड्या दिवसानंतर सुट्टी घेऊन नंतर गावाला जाणार आहे. आणि म्हणून मला आज थोडंसं वाईट वाटलं की आपला भाऊ दूर आहे आणि रक्षाबंधनसाठी आपण राखीसुद्धा नाही बांधली. पण फोनवर थोडंसं बोलणं झालं तेव्हा बरं वाटलं. आणि मग मी नंतर माझ्या नंदेसाठी मला गिफ्ट घ्यायचं होतं म्हणून मी आले होते बाहेर. आणि मग म्हटलं की त्यांना छानसं गिफ्ट घेऊन आम्ही दोघांनी जे प्लॅन केला होता माझ्या मिस्टरांनी आणि मी, म्हटलं त्यांना छानसं एक गिफ्ट घेऊन थोडंसं त्यांचा आनंद वाढवूयात आणि त्यांना जर आपल्यामुळे थोडं छान वाटलं तर म्हणून थोडासा आनंद देऊयात. कारण वर्षातला बहिणींचा एक सण असतो आणि दिवाळीनंतर एक भाऊबीज, ती दोनच वर्षातले बहिणींचे सण. जर आपण बहिणींसाठी काहीतरी ते आपण आपल्यासाठी एवढं करत असतात, म्हणून मी त्यांना गिफ्ट घ्यायला आले होते. तर आता मी आले होते दिलीप सोनिगरा ज्वेलर्स इथं. आमच्याजवळ दिलीप सोनिगरा ज्वेलर्स यांची ब्रँच आहे आणि मी इथे आले होते माझ्या ताईंसाठी त्यांना गिफ्ट घेण्यासाठी. आता रक्षाबंधनचं गिफ्ट घ्यायचं होतं, काय घ्यायचं हे मी तुम्हाला दाखवते. तर मी इथे त्यांच्यासाठी पायल बघणार होते, जे आमच्याकडे याला साखळी किंवा चैन पण म्हणतात. तर मग मी त्यांना ते बघायला आले होते आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईनसुद्धा खूप त्यांनी मला दाखवले. तर चला तर मी कोणते कोणते डिझाईन्स वगैरे आहेत हे मी तुम्हाला दाखवते. मग अशी साखळीमध्ये सुद्धा जे आलेले असतात डिझाईन, तर ते सुद्धा नवीन डिझाईन्समध्ये यांच्याकडे खूप सगळे डिझाईन अवेलेबल होते. त्यांनी मला खूप सगळे डिझाईन दाखवले. आणि अशा याच्यामध्ये वीस ग्रॅमपासून तर तीस चाळीस ग्रॅमपर्यंतसुद्धा त्यांच्याकडे डिझाईन खूप छान अवेलेबल होते. तर मी तुम्हाला वेटसुद्धा दाखवते कोणत्या पायलचं कोणतं आहे. तर मग नंतर याच्यामध्ये खूप सगळे डिझाईन मी बघितले आणि लाईट वेटपासून मग ते पट्टीपर्यंत वगैरे असे सगळे डिझाईन होते त्यांच्याकडे. मग मी दोन्हीसुद्धा डिझाईन त्यांना दाखव दाख दाखवायला सांगितलं होतं, कारण म्हटलं ताईंसाठी मला थोडंसं जाड पट्टीवालंच असं घ्यायचं होतं. साखळीमध्ये सुद्धा बघितल्यानंतर मला ते नाही आवडलं, तर मला अशा जे चैनमध्ये असेल किंवा थोडंसं जाड असेल तसं मला घ्यायचं होतं. आणि मी हे डिझाईन वगैरे वेगवेगळे बघत होते. तर मग याच्यामध्ये सुद्धा त्यांनी खूप छान असे डिझाईन त्यांनी सगळे दाखवलेले आणि खूप सगळे डिझाईन त्यांनी मला चैनचे दाखवले होते. सोनिगरा ज्वेलर्समध्ये खूप सगळे डिझाईन प्रत्येक वेळी अवेलेबल असतात आणि हे सगळे डिझाईन जे आवडले होते मला ते तीस ग्रॅमच्या पुढचेच होते.
कारण याचं वेट आता तीस ते पस्तीस ग्रॅम वगैरे अशामध्ये ते येणार होतं. म्हटलं आपण एकदा वर्षातून काहीतरी आपल्या नंदेसाठी गिफ्ट घेतोय तर छानच असं घेऊयात. आणि मला हे एक पैंजण आवडलं होतं म्हणून ते बाजूला ठेवायला सांगितलं होतं मी. आणि म्हटलं नंतर याच्यामध्ये सुद्धा अजून कोणते कोणते डिझाईन आहेत हे बघूयात. आणि मग त्या दादांना मी सांगितलं. मग अशामध्ये हे सुद्धा होतं, हे दिसायला असं छोटंसं पण ते वेटमध्ये खूप छान असं होतं. आणि ते असं छान डिझाईनसुद्धा यांच्याकडे खूप सगळे अवेलेबल होत्या. पण राहून राहून मला वाटत होतं की अजून वेगवेगळे डिझाईन बघायला पाहिजे किंवा मग जाड असं पट्टीमधलंच थोडंसं घ्यायला पाहिजे. कारण आता सध्या पायलमध्ये सध्या खूप चांगले डिझाईनसुद्धा अवेलेबल असतात. आणि हे एक डिझाईन होतं, याच्यामध्ये लटकन वगैरे आतमध्ये असं काही नव्हतं, पण याचं वेट होतं बत्तीस ग्रॅम, म्हणजे तीन तोळे दोनशे ग्रॅम असं. आणि मग ते सुद्धा बघितलं मी. आणि मला असं थोडंसं आतमध्ये लटकन वगैरे असतील तर हे कसं म बायकांना घालायला छानसुद्धा वाटतं डिझाईन. कॉलेजच्या मुली वगैरे नुसतं पट्टीचं वगैरे घेतात ते साखळी. मग मी त्यांच्यासाठी गिफ्ट घेतलं. आता मी कोणती पायल घेतली हे मी तुम्हाला नंतर गिफ्ट देताना सांगते. आणि मग ताई आल्या होत्या आज घरी माझ्या मिस्टरांना राखी बांधायला आणि मी त्यांना ताट वगैरे थोडंसं तयार करून दिलं ताईंनी. ताई आल्या होत्या आज संध्याकाळी, त्यांना जेवणाचं वगैरे थोडंसं मी प्लॅन केलं होतं. आणि आज खूप छान दिवस आमच्यासाठी होता, कारण माझ्या मिस्टरांना राखी बांधण्यासाठी त्या आल्या होत्या आणि आम्ही पण त्यांच्यासाठी गिफ्ट सरप्राईज थोडंसं ठेवलं होतं, कारण मी त्यांना काहीच आयडिया दिली नव्हती की काय करणार आहे. आणि ताई मला म्हणाल्या होत्या जेवणामध्ये पालक पनीर वगैरे बनव, तर मी आज त्यांच्यासाठी जेवणामध्ये पालक पनीर बनवलं होतं आणि पुरी भाजी वगैरे भात असं बनवलं. मग आम्ही जेवण वगैरे करून घेतलं आणि त्या माझ्या मिस्टरांना राखी बांधत होते. आणि मग ताईंनी भावाला राखी बांधून घेतली, बांधत होत्या त्या. आणि मग मी म्हटलं की थोडासा व्हिडिओ काढून किंवा आजचा दिवस आपल्यासाठी आनंदाचा आहे, तर तर त्या आत्ताचा जे हे आहेत आठवणी त्या थोडंसं व्हिडिओमध्ये तुम्हाला पण दाखवूयात. आणि आजचा दिवस आमच्या दोघांसाठी सुद्धा खूप छान होता, तर कारण मला पण गावाला जाता आलं नव्हतं, पण ताईंसाठी थोडासा आनंद देऊन म्हटलं आजचा दिवस खूप छान प्रकारे थोडासा सेलिब्रेट करूयात. आणि म्हणून मी माझ्या नंदेसाठी वगैरे आजचं थोडंसं आम्ही दोघांनी, मी आणि माझ्या मिस्टरांनी ते प्लॅन केलं होतं. मग ताईंनी त्यांना ओवाळून वगैरे राखी वगैरे बांधली आणि मग नंतर ताईंसाठी आता गिफ्ट द्यायची वेळ होती. तर मी तुम्हाला दाखवते की आता ताईंची रिॲक्शन काय होती बघा, कारण हे मला माहीत होतं की ताई म्हणणार की एवढं काय गरज होती गिफ्ट घ्यायची किंवा काय. त्या आधीच मला म्हटल्या होत्या की मागच्या वेळी पण तू जे काही गिफ्ट मला घेतलं, पण यावेळेस तू जास्त काही खर्च करू नको आणि मला गिफ्ट असं छोटंसंच असं काहीतरी दे, पण माझ्या पद्धतीने किंवा मला वाटलं मा ताईंचा आनंद हा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि त्यांना वर्षातून एकदा छान असं काहीतरी आपण गिफ्ट देऊ शकतो, तर नक्कीच दिलं पाहिजे.
म्हणून आम्ही आणि माझ्या मिस्टरांनी, मी त्यांना सांगितलं होतं आणि माझ्या मिस्टरांनी ते तसं काही प्लॅन केलं होतं. मग आम्ही गिफ्ट जे आणलं होतं ते ताईंना दिलं आणि बघा ताईंची सल अशी रिॲक्शन होती की ताई म्हणत होत्या काय गरज होती, मला माहीतच होतं की तुम्ही असं काहीतरी हे करणार, मी सांगितलं होतं काही नाही गिफ्ट वगैरे असं हे करून म्हणून, असं त्या म्हणत होत्या. मग ताई म्हणल्या की कशाला गिफ्ट वगैरे असं काय घ्यायची गरज होती. पण कसं असतं आपल्या बहिणींसाठी किंवा जे बहीण भावाचं एक नातं असतं, एक खूप सुंदर नातं आहे आणि वर्षातून एकदा जर आपल्या बहिणीसाठी काहीतरी केलं तर त्याच्याने त्यांना आनंद होत असेल तर त्यांच्या आनंदापेक्षा आपल्याला दुसरी काय गोष्ट असणार आहे. आणि म्हणून त्यांनी आम्ही असं काही ठरवलं आणि ते ताईंना गिफ्टसुद्धा मी विचारल्यानंतर की त्यांना कसं वाटलं तर ते खूप छान वाटलं त्यांना आणि आवडलंसुद्धा. आणि त्या मला सारखं म्हणत होत्या की काय गरज होती गिफ्ट वगैरे असं हे घ्यायची, पण छान वाटलं आणि ताईंचा आनंद बघूनच मला खूप आनंद झाला. आणि म्हणून मी त्यांना पटकन म्हटलं की मला पण ते पैंजण जे आहे ते घालून दाखवा की कसं दिसतंय. आणि ताईंचा आनंद बघून मला आजचा दिवस खूप छान वाटला. असं वाटलं मी माझ्या पण भावाला राखी बांधायला म्हणजे मी गेले नव्हते म्हणून मला थोडंसं वाईट वाटत होतं, पण ताईचा आनंद बघून मला खूप छान वाटलं. आणि मग नंतर अशा प्रकारे आजचा आमचा दिवस छान गेला. तर पूर्ण व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.